सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुने महानगरपालिका ते कॉटन मार्केट ते पारोळा रोड चौफुलीपर्यंतचा रस्ता अतिशय खराब झाला असून त्याला रस्ता तरी काय म्हणायचे, इतकी वाईट परिस्थिती आहे. या रस्त्यावर दोन दोन फुटाचे खड्डे असून रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्डे दोन दोन फुटांवर असून एक एक फूट पर्यंत झाले. त्यामुळे नागरिकांना अतोनात शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागतोय. अनेक नागरिकांना त्यामुळे पाठीचे, मानेचे दुखणे उद्भवले. अनेक जीवही गेले. अपघातांमुळे नागरिकांना दुखापती झाल्या. या रस्त्याच्या दोन वर्षांपासून गटारीचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. कंत्राटदार अतिशय निष्काळजीपणे व बेजबाबदारपणे हे काम करीत असून सेंटरिंग साहित्य व कामाचे डेब्रेज, खडी, रेती रस्त्यावरच टाकून देत असल्याने दुचाकी घसरतात. त्यामुळे लहान मोठे अपघात नित्याचे होत आहेत. नागरिकांना नियम, अधिकार माहीत नसतात म्हणून केवळ संताप व्यक्त करतात. शिवसेनेने या रस्त्याबाबत एक वर्षांपासून सातत्याने आंदोलन, धरणे देऊन लक्ष वेधले, अनेक तक्रारी केल्या, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे कंत्राटदाराचे बटीक असल्याप्रमाणे वागून त्याच्या निकृष्ट काम आणि बेजबाबदार वागणुकीवर पांघरून घालतात. कारण स्पष्ट आहे, त्यांचे कमिशन ते भरून पावल्याने ठेकेदाराला इस्टिमेटच्या तरतुदीप्रमाणे काम करायला सांगू शकत नाही, ही शोकांतिका आहे. सुरक्षित आणि चांगले रस्ते हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जनहित याचिका क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस विषयी न्याय निर्णय देताना फरमावले आहे. माननीय उच्च न्यायालयाने देखील सुमोटो दखल घेत राज्यातील सर्व रस्त्यांचे खड्डे एका आठवड्यात दुरुस्त करण्याचे आदेशित केले होते, परंतु आदेश देऊन दोन महिने उलटले तरी रस्त्यावरील खड्डे कायम आहे. हा माननीय उच्च न्यायालयाचा अवमान होय. माननीय उच्च न्यायालयाने आपला निर्णय घेताना रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी सार्वजनिक संस्था पीडब्ल्यूडी, स्थानिक स्वराज्य संस्थांचीच असून रस्त्याच्याच खड्ड्यामुळे अपघात झाल्याने ते जबाबदार आहेत हे ठासून सांगितले. तसेच अपघातामुळे मृत व्यक्तीच्या कुटुंबाला सहा तर जखमी व्यक्तीला अडीच लाख पर्यंत तात्काळ भरपाई देण्याचे आदेशित केले. सदरची भरपाई निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्याचा आदेश देऊनही प्रशासनाने कुठलीही पावले उचललेली असल्याचं दिसत नाही. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची तक्रार येतात, अठ्ठेचाळीस तासात दुरुस्ती करावेत, अन्यथा संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने देखील केले. जुनी महानगरपालिका ते पारोळा चौफुलीपर्यंत रस्त्यावरील खड्डे एक वर्षांपासून जैसे थे, त्यामुळे नागरिकांना प्रचंड मानसिक, आर्थिक व शारीरिक त्रास भोगावा लागलाय. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय न्याय निर्णयाप्रमाणे विभागीय चौकशी झालेली कठोर कारवाई करावी अशी मागणी आंदोलनाद्वारे माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असून याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भगवान बापूजी करणकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, ॲडव्होकेट भूषण पाटील, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, निलेश कांजरेकर, चंद्रशेखर शिंदे, संजय बनसोडे, इस्तियाक अन्सारी, आशुतोष कोळी, विष्णू जावडेकर, नितीन देशमुख, ज्योती चौधरी, अनिल शिरसाट, संतोष शर्मा, सचिन शिंदे, गोकुळ बडगुजर आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया घेऊ आपण आधी. बोल बाळा, तुझं नाव सांग आधी आणि शाळा सांग.
रस्त्याचे माझं नाव रजत संदीप चोपडेकर आहे. मी गरुड प्रायमरी आणि हायस्कूल शाळेत आहे, दहावी शिकत आहे. रस्त्याचे काम व्हायला पाहिजे. रस्त्याचे कामं नसल्यामुळे खूप सारे ॲक्सिडेंट व पोरांना शाळेत यायला त्रास होतात. आम्हाला चालत चालत जावं लागतं. सायकलीमुळे खूप सारे आम्ही ॲक्सिडेंट होतं. त्याच्यामुळे रस्त्याचे लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. शाळेसमोर ट्रॅफिक जमा होऊन जाते. शाळा सुटल्यावर खूप सारे अडचणी येत आहेत. तर लवकरात लवकर क्रा काम व्हायला पाहिजे रस्त्याचे. पावसामुळे खड्डे खूप सारे होऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे वाह वाहक चालवणाऱ्यांना पण त्रास होत आहे, बस स्थानकांना पण त्रास होत आहे. तर लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे.
दुसरं तू या. याचं नाव. धन्यवाद तुमचं. आज आम्ही धुळे महानगर आणि धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, मी या नगरीचा भगवान करमकाळ शिवसेनेचा पहिला महापौर बोलतोय आपल्याशी जनतेशी. आणि मी बोलण्याच्या आधी या देशाचं, या राज्याचं आणि धुळे जिल्ह्याचं भविष्य जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आपल्याशी बोलले की त्यांना काय कष्ट होत आहेत, काय यातना होत आहेत. या रस्त्यावर आम्ही उभो आहे. जुनी महापालिका ते पारोळा रोड चौफुली हा बारा कोटी निधी आलेला आहे. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम जे मंत्रालयामध्ये बसून निधी मंजूर करतात त्यांचं सात आठ टक्केचा रेट आहे त्यांचा. आणि ज्या माजी महापौरांनी हा निधी मंजूर करून आणला त्यांचा पंधरा टक्के, अधिकारी दहा टक्के, म्हणजे बारा कोटीमध्ये पाच सहा कोटी खर्च आहे आणि सहा कोटीमध्ये हा रस्ता दाखवला आहे त्यांनी कॉन्क्रीट करत. आणि आमच्या मागे ही खुली गटार आहे, तिला बंदिस्त करायचं आहे. गटारीची जी घाण आहे त्यांनी उचलून बाहेर फेकली पाहिजे आणि इथे चांगलं मुरुम भरलं पाहिजे, चांगले खडी डबर असं टाकलं पाहिजे आणि मजबूत काम झालं पाहिजे. असं इस्टिमेटमध्ये बारा कोटीचा निधी मिळालेला आहे आणि एक दीड वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे. अनेक लोकांचे, विद्यार्थ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे अपघात झाले. माननीय सुप्रीम कोर्ट आणि माननीय उच्च न्यायालय, मी दोघांचं स्वागत करतो भारताच्या नागरिकांचं आणि राज्याच्या नागरिकांच्या वतीने की त्यांनी अत्यंत चांगले, तुम्ही जवळ या, अत्यंत चांगले दोन निर्णय जनतेच्या हिताचे, नागरिकांच्या हिताचे दिलेले आहेत. जर हे रस्त्याचं काम चालू असताना महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर अपघात झाला, मृत्यू झाला, त्या खड्ड्यामध्ये पडून एखाद्याचा मृत्यू जर झाला नागरिकाचा, आमच्या देशवासियांचा, तर त्याला सहा लाख रुपये त्वरित भरपाई ठेकेदारांनी आणि त्या प्रशासनाने दिली पाहिजे, असा आदेश दिलेला आहे. आणि जर जखमी झाला, दुखापत झाली एखादी नागरिकाला, एखादी जनतेला, एखादी विद्यार्थ्याला, ज्येष्ठ नागरिकाला, तर त्याला अडीच लाख रुपये तो रुग्णालयासाठी खर्च, आर्थिक भरपाई द्यायला पाहिजे. असे दोन छान निर्णय आदरणीय सर्वोच्च न्यायालय आणि आदरणीय उच्च न्यायालय यांनी दिलेला आहे. तर धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने मी दोघी आदरणीय न्यायालयांचा मी आभार व्यक्त करतो. परंतु हे जे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत हे भाजपाचं जे सरकार आहे, हे न्यायालयाचे बी आदेश पायदळी तुडवतात, कायदे तुडवतात. डांबरीकरण तेच करणार, कॉन्क्रीट तेच करणार, तेच नगरसेवक, तेच महापौर, त्यांचेच कारखाने आणि मिक्सिंग करून हे सगळं चाललेलं आहे. इथे ते दीड वर्षापासून, दोन वर्षापासून अनेक अपघात झाले, अनेक लोकांना दुखापत झाली, आपल्या रोजीरोटीला हात आणि व्यवसायाला हात हे करावं लागला, त्यांना मुकावं लागलं. परंतु जे रस्ते झालेले ते कॉन्क्रीटकरण एक महिन्यामध्ये धूळ उडायला लागते तिथं, कारण तिथं मिक्स आहे ना. पूर्वी मार्बलची धूळ त्याच्यात टाकायचे, ते मार्बल घासलेलं जे मटेरियल येतं ना ते सिमेंटमध्ये मिक्स करायचे. आता राख आणतात त्यांचे, राख मिक्स करता, कचखडी मिक्स करता, त्याच्यामुळे तीन महिन्यामध्ये जे कॉन्क्रीटकरण झालंय तिथं धूळ उडायला लागते. तर नागरिकांना तर धुळे तर आहेच आपलंवालं, धूळमध्ये आहे, पण हे भाजपाचे पाच वर्षामध्ये यांनी सगळी धुळेला मिळवून टाकले नागरिकांना आणि जनतेला, आणि आपलं नाव सुद्धा धुळीला मिळवून टाकले. मी नगराध्यक्ष झालोय, महापौर झालोय, आणि यांचा जो आका आहे तो आका मागे एक वेळा बोलला होता, ज्या वेळेला निवडणुका लागल्या होत्या पाच वर्षापूर्वी दोन हजार अठराला, त्यावेळेला तो बोलला होता, म्हणजे आता विद्यमान तो आमदार आहे, तो बोलला होता की आम्ही पाच वर्षात असं काम करू जे पंचवीस वर्षात झालं नाही. म्हणजे पंचवीस वर्षाची कारकीर्द माझी सुद्धा, संजय जाधव भाजपचा नगराध्यक्ष होता, मी युतीचा नगराध्यक्ष होता शिवसेना भाजपचा, महेश मिस्त्री नगराध्यक्ष होता, माझी महापौरची कारकीर्द, आमची सगळ्यांची कारकीर्द सुद्धा ते त्या पंचवीस वर्षामध्ये घेतली होती अनुप अग्रवालने, तो आका बोलला होता. आणि खरंच ते भविष्यवाणी आहे त्याला, तो बरोबर बोलला की पंचवीस वर्षात असं काम करू की जनता आम्हाला विसरणार नाही. बरोबर त्यांनी तेच केलेलं आहे, जे बोलतो तेच करतो तो. पंचवीस वर्ष नाही, अडीचशे वर्षामध्ये, या पाच वर्षात त्यांनी अडीचशे वर्षामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला नसेल, जनतेला यातना भोगावं लागल्या नसेल, एवढं कार्य त्यांनी या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. हा सगळा नगरसेवकांचा, महापौरांचा, अधिकाऱ्यांचा सगळा पैसा या त्यांच्या आकाच्या खिशामध्ये गेलेला आहे. आम्ही निषेध करतो, हे आंदोलन छेडतो आणि प्रशासनाला आता आम्ही त्या सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्याला बी बोललो, आर आर पाटील कार्यकारी अभियंता आहे, तो बी एक नंबरचा भ्रष्टाचारी आहे तो आर आर पाटील, त्याला बी घेऊच नंतर. आणि ह्या ह्या रस्त्याचं बारा कोटीच्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टर ए बी वाघ, एक नंबरचा भ्रष्टाचारी तो कॉन्ट्रॅक्टर आहे. त्याने भांग्या मारुती सहाव्या गल्लीतला बी एक रस्ता बनवलाय आणि तो रस्ता सुद्धा त्या पाचव्या गल्लीत एक शीतल नवलेनी बनवलाय. तिथं त्यांनी कॉन्क्रीट टाकले, सगळे लेअर टाकले, प्लॅस्टिक टाकले, पण याने भांग्या मारुतीचा समोरचा रस्ता या ए बी वाघनेच काहीच मटेरियल टाकलेलं नाही, सिमेंट नाही, कुठलं केमिकल नाही, प्लॅस्टिक नाही, काहीच नाही. तिथे बी तो बी एक ती तक्रार नागरिकांची आली. इथल्या बी तक्रारी आम्हाला शिवसेनेकडे तक्रारी प्राप्त झाल्या, म्हणून आम्ही आज हे आंदोलन छेडले.
शिवसेनेच्या माध्यमातून भाजपाच्या भ्रष्टाचाराची चिरफाड गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे आणि आजचा जो एपिसोड आहे तो रस्त्यांबाबतचा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुरक्षित व चांगले रस्ते हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे असं ठ ठणकावून सांगितलेलं आहे. आणि आता जी सप्टेंबर महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जी सुमोटो दखल घेतली रस्त्यांची, कारण की रस्त्यावर अपघात होतात, मृत्यू मृत्यू पावतात लोक, काही अपंग होतात, काही काहींचे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होऊन जीव पण जातो, अवयव निकामी होतात. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे उच्च न्यायालयाने की जे मृत पावतील त्यांना सहा लाख रुपये आणि जे जखमी होतील त्यांच्या गंभीरतेनुसार पन्नास हजार ते अडीच लाखापर्यंत त्यांना मदत मिळाली पाहिजे. मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या धुळे शहराच्या नागरिकांना अत्यंत विनम्रपणे आवाहन करतोय की गेल्या दोन वर्षापासून हे काम चालू आहे निष्काळजीपणामुळे ठेकेदाराच्या. ठेकेदार जो गटारचा हे खोदतोय, खोदकाम करतोय, ते सगळं रस्त्यावर टाकतोय, त्या ठिकाणी आपण पाहतोय सगळं, आणि त्याच्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी होत आहे. ही जबाबदारी ठेकेदाराची, ही जबाबदारी ज्यांच्या अखत्यारीत हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग महानगरपालिका असेल ही त्यांच्यावर येते. आणि म्हणून त्या नागरिकांना माझं विनम्र आवाहन आहे, ज्यांचा अपघात झाला असेल, ज्यांचा एखादा अवयव निकामी झाला असेल, एखाद दोन मृत्युमुखी पावले असतील, त्यांना हे कायदे नियम माहिती नाही, त्यांनी आमच्याकडे आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना पूर्ण मदत मिळवून द्यायचा प्रयत्न करू. आणि ज्या बारा कोटीचा हा रस्ता आहे त्या बारा कोटीमध्ये हे कॉन्क्रीट गटरीचं काम आणि डांबरीकरणचं काम, या बारा कोटीमध्ये चार कोटीचं देखील काम होणार नाही, आपल्याला या ठिकाणी पाहू शकता. गेल्या दीड वर्षापासून हे काम चालू आहे आणि हे काम चार कोटीत याच्यासाठी निपटणार आहेत की याच्यामध्ये संबंधित ज्याने हा निधी आणला आहे त्या नगरसेवकाने, त्या माजी महापौरांनी पंधरा टक्के पंधरा टक्के घेतले असे अधिकारी स्वतः सांगतात. महानगरपालिका आणि त्यांचे सार्वजनिक बांधकाम विभाग ते पंधरा टक्के असतील आणि अजून दहा टक्के वरचे असतील, असा चाळीस टक्के निधी जर एक खाऊन फस्त केला असेल तर हा रस्ता काय दर्जाचा असेल याची आपण कल्पना करू शकतो. आणि मगाशी माझे महापौरांनी सांगितलं बापूजींनी की या ठिकाणी नियोजन नावाचा प्रकार नाही, महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एकमेकांकडे ढकलायचा प्रयत्न करतायत. या ठिकाणी कुठलंही ड्रेनचं काम नसताना, कुठलीही अडचण नसताना हा रस्ता दीड वर्षापासून होत नाहीये आणि त्याचे हाल या नागरिकांना भोगावे लागत आहेत. या नागरिकांना हाल अपेष्टा करणाऱ्यांना ज्या नागरिकांचे होत आहेत त्यांचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आणि त्यांना सांगू इच्छितो या नागरिक या ठेकेदारांना, या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि माझं तर आमदारांना सांगणं आहे की या नतद्रष्ट लोकांमुळे तुमचा पूर्ण भाजप हा बदनाम होतोय. तुमच्यापैकी एखादा तरी इमानदार निपटू द्या आणि त्यांनी पुढे या की हे काम चुकीचं होतंय, तुम्ही तक्रारीसाठी पुढे या, असं आमचं आव्हान आहे. धन्यवाद.